मशागत 0% मशागत शेती मित्रांनो, SRT शेती. तुम्ही sendriy shetee पाहिले असेल, गांडूळ शेती पाहिली असेल, 0% मशागत शेती मित्रांनो SRT. तुम्हाला कुठल्याही प्रकारचा खर्च करायची गरज नाही मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला मित्रांनो, आपण घेऊन आलो आहे आज SRT शेती. SRT शेती म्हणजे काय? 0% मशागत मित्रांनो. तुम्ही शेती करताय, तुम्हाला नागटी खर्च लागतोय, रोटर खर्च लागतोय, वखरणी खर्च लागतोय, कोळपणी खर्च लागतोय मित्रांनो, भरपूर प्रमाणात अशी तुम्हाला खर्च लागतोय. SRT शेती म्हणजे काय? SRT शेती म्हणजे झिरो बजेट खर्च मित्रांनो. जर तुम्ही एकदाच खर्च लागणार तुम्हाला मित्रांनो, नागटी करावी लागेल आणि बेड पाडणं गरजेचं आहे मित्रांनो. जर तुम्ही बेड पाडताय तर त्या बेडच्या आधारेच तुम्ही कमीत कमी 3-4 वर्ष तुमची चालू शकता. 0% खर्च. आज विचार करा, सरासरी तुम्हाला एका एकरला समजून घ्या, जर तुमच्याकडे 3 एकर शेती आहे तर तुमचे नागटीचे पैसे वाचताय, रोटरचे पैसे वाचताय व कटीचे पैसे वाचताय मित्रांनो. भरपूर प्रमाणात तुमचे पैसे वाचताय. जर 5 वर्षाचा खर्च म्हटला तर तुमचे 70 ते 80 हजार रुपये खर्च तुमचा वाचतो मित्रांनो. तो SRT शेती संदर्भात भरपूर शेतकरी असे की SRT शेतीकडे वळलेले आहे मित्रांनो. आपल्या भागात बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नाही की SRT शेती म्हणजे काय. होय मित्रांनो, त्यासाठी आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन येतोय आणि प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवायचं काम करतो मित्रांनो, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यांना स्कीमा असेल, अनुदान असेल किंवा शेतीशी निगडीत कोणत्याही गोष्टी असेल तर आपण दावण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला एक कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. SRT शेती 0% मशागत आहे मित्रांनो. तुम्हाला जर तुम्ही मक्का लावली असेल तर मक्का जर तुमची कापणीवर येते तर कापणीवर येताना तुम्हाला कुठल्याही प्रकारची रोटर वगैरे कुठल्याही मारायची गरज नाही मित्रांनो. आणि SRT शेतीमुळे तुमचे भरपूर प्रमाणात असे फायदे होतात मित्रांनो. जमिनीमध्ये जीवाणू असतात, तुम्ही पहिले बळीराम नागर होता मित्रांनो. बळीराम नागर कमीत कमी फक्त 4 ते 5 इंचापर्यंत बळीराम नागर लागत होता. आणि आता तंत्रज्ञान बदललं मित्रांनो, आता HPवर काम चालतं मित्रांनो. 35 HP, 75 HP, 80 HP अशा प्रकारे तुम्ही नागर मारता मित्रांनो. आणि कुठेतरी जमिनीमधले जीवाणू मरताय, डोक्यात घ्या मित्रांनो. SRT शेतीने तुमचा असं किती प्रकारात फायदा होता मित्रांनो. तुमचं जे गवत असेल ते कुजल्या जात आहे आणि त्याच्या ज्या मुळ्या वगैरे असतात त्या जमिनीमध्ये पळून राहतात मित्रांनो. त्याच्यामुळे तुमच्या जमिनीला खताचं प्रमाण वाढतंय मित्रांनो आणि जे जीवाणू आहे ते जीवाणू जिवंत राहत आहे. जर तुम्ही वखरपाळ्या करताय, वखरपाळीवर वखरपाळी करताय, नागटीवर नागटी करताय, तर तुमचे जे जीवाणू आहे ते मरण पावताय कुठेतरी मित्रांनो. तर आपले काही मित्रपक्ष असतात मित्रांनो, जमिनीमधले काही आपले जे आता एखादी तुम्ही मर्चिंग टाकताय, मिरची लावताय, तर जे जीवाणू असतात काही बुरशी वगैरे असे, तर तुम्ही मर्चिंग टाकताय तर ते उन्हाच्या टेम्परेचरनं ते मरण पावताय. त्याच प्रकारे जमिनीमधले जीवाणू मित्रांनो, जर जमिनीचा थर जर नागटी करताय तुम्ही तर ते भुसभुशीत होतीये आणि आपले जीवाणू मित्रपक्ष कुठेतरी मरण पावताय मित्रांनो. SRT शेती जर तुम्ही करताय तर तुम्ही झिरो बजेट खर्च आहे मित्रांनो, झिरो बजेट खर्च मित्रांनो. जर तुम्ही मक्का लावताय, बेट पाडून जर मक्का लावताय तर तुमचे जे धसं आहे मित्रांनो, जे धसं आहे तर ते धसं तिथल्या तिथे कुजताय मित्रांनो. बरेचसे शेतकरी ह्या गोष्टीकडे ध्यान देत नाही मित्रांनो. तुम्ही तुमचा डबल फायदा होतोय, एक तुमचं ते मशागत 0% मशागत होतोय मित्रांनो आणि जो तुमचा खर्च वाचतोय, कुठेतरी खर्च वाचतोय. तुम्हाला फक्त तणनाशकचा वापर करायचा आहे मित्रांनो. बरेचसे शेतकरी म्हणतात की बुवा तणनाशकनं जमीन नापीक होते, गवत हे होतं. मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं उदाहरण मित्रांनो, तुम्ही जर राऊंड अप मारताय पावसाळ्यामध्ये, जर राऊंड अप मारताय तर कमीत कमी एक महिन्यानंतर त्या ठिकाणी डबल गवत उगतंय मित्रांनो, कुठेतरी गवत उगतंय डबल. जर तणनाशक जर एवढं हाय पॉवर असतं तर डबल गवतच उगलं नसतं मित्रांनो. बरेचसे शेतकरी आपली दिशाभूल करताय की जर तुम्ही कोणतंही राऊंड अप मारताय किंवा ॲट्राझिन मारताय, कुठल्याही प्रकारचं जर तुम्ही खत मारताय तर तुमची जमीन नापीक होती. जर मित्रांनो नापीक जर झाली असती, जमीन नापीक झाली असती तर दुसऱ्यांदा गवतच उगलं नसतं, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही SRT शेतीकडे वळताय तर तुमचा खताचा खर्च वाचतोय आणि तुमच्या जे धसं आहे ते कुजल्या जात आहे आणि ते कुजल्यामुळे तुम्हाला sendriy खत तिथे जमीनमध्ये प्राप्त होतंय मित्रांनो. आणि जर तुमचं गवत आहे तर गवत सडतंय, तर सवळल्यामुळे जमीनमध्ये ज्या मुळ्या जात आहे तर त्याच्यापासून सुद्धा तुम्हाला गवत खत भेटतंय मित्रांनो. भरपूर प्रमाणात असे फायदे आहेत. तर बरेचसे शेतकरी आहे की ते जर कपाशी लावताय तर ते कापून घेताय किंवा उपटून घेताय आणि तिथेच आता आपल्या आजूबाजूला शेतकरी मित्रांनो की त्यांनी कपाशीची कुट्टी मारली, काही काही शेतकऱ्यांनी जी कपाशी उगली होती की ते मक्का लावून घेतली, मक्का ज्वारी वगैरे लावून घेतली आणि नंतर ते कापून घेतली मित्रांनो. इथे तुमचा खर्च वाचतोय मित्रांनो. सरासरी जर नागटीचा आता आपल्याकडे नागटी तर ट्रॅक्टरवाल्याने एक युनियन बनवून घेतली होती आणि युनियन बनवल्यामुळे शेतकऱ्यांना असं गाळलं त्यांनी की 1800 रुपये प्रति एकरप्रमाणे रोटरचा हिशोब घेतला मित्रांनो आणि तो रोटर लागला सुद्धा नाही, चांगल्या प्रकारे सुद्धा लागला नाही, तर शेतकऱ्यांचं कुठेतरी नुकसान होतं मित्रांनो. ते नुकसान वाचवण्यापासून आपण SRT शेतीकडे वळणं गरजेचं आहे. जर तुम्ही मक्का लावताय तर मक्का लावताय तुम्ही तर ते मक्काचे धसं तसंच ठेवणे मित्रांनो. आणि जे आपण जर उन्हाळी मक्का लावतोय, ही मक्का घेतल्यानंतर उन्हाळी मक्का लावतोय तर कुठल्याही प्रकारचा रोटर करायची गरज नाही तुम्हाला. आणि त्या टोकनच्या सहाय्याने सुद्धा तुम्ही ओलावून घ्यायचं आहे, टोकनच्या सहाय्याने सुद्धा मक्का लागवड करू शकता. आणि SRT पद्धतीनं झिरो मशागत मित्रांनो, आपण एक ज्वारीचं ट्रायल घेतलं मित्रांनो. आपण कोणत्याही याचं ट्रायल घेतोय, नंतर व्हिडिओ बनवतोय की प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवलं गेलं पाहिजे मित्रांनो. आपण 3 एकर शेती आपली, तर 3 एकर शेतीमध्ये आपण लक्ष्मीचं ज्वारीचं वाण लावलं मित्रांनो. कुठल्याही प्रकारचं त्याला व खरेदी करली नाही मित्रांनो. झिरो मशागतमध्ये ज्वारी घेतली आणि लक्ष्मीचं वाण घेतलं मित्रांनो. आणि आपल्याला झिरो मशागतमध्ये सुद्धा 2.5 एकरामध्ये आपण ज्वारी लावली, काही हरभरा लावलो तर 2.5 एकरामध्ये आपल्याला समजून घ्या 1.75 थैलीला सरासरी उतारा 40 क्विंटल उतारा पडला मित्रांनो. झिरो मशागत खर्च मित्रांनो, कुठल्याही प्रकारचं आपण खत टाकलं नाही, फक्त वॉटर सोलर खत सोडलं 2 वेळेस किंवा 3 वेळेस 13-0-25 वॉटर सोलर खत सोडलं तर त्या वॉटर सोलरच्या हिच्यावर आपल्याला ज्वारीचा चांगला उतारा पडला मित्रांनो झिरो मशागत शेतीच्या हिच्यात. तर तुम्ही सुद्धा करू शकता मित्रांनो. जर तुम्ही कपाशी लागवड करताय तर तुमचं रोटर न करताना जो बागायत लावतोय, दुबारचा लावतोय मित्रांनो तुम्ही, तर तुम्हाला कपाशी कापून घ्यायची मित्रांनो. आणि झिरो मशागतमध्ये तुम्हाला टोकनच्या साहाय्याने नळ्या जमा करायचा खर्च वाचतोय, गुंडाळ्याचा खर्च वाचतोय तुम्हाला, आणि पांगावाचा पुन्हा नळ्या पांगावाचा सुद्धा टायमिंग वाचतोय मित्रांनो. झिरो SRT मार्फत तुमचा तुम्ही तिच्यावर टोकनच्या साहाय्याने लावू शकता किंवा हाताने लावू शकता, कपाशीसुद्धा लावू शकता. त्या प्रकारे मित्रांनो व्हिडिओ जर आवडला शेअर करा, लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवायचं काम तुमचं मित्रांनो. SRT शेतकरी वळणं गरजेचं आहे. जर तरुण शेतकरी मित्रांनो आता तर नवीन टेक्नॉलॉजीच्या साहाय्याने तुम्ही शेती करू शकता मित्रांनो. व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.